खाल्ला तर परत याल घ्यायला.
असं आहे का? तर आता आपण शहापूरच्या मच्छी मार्केटला जाणार आहोत आणि तेथे कशी मच्छी मिळते ते पाहणार आहोत. तर चला. हे आहे शहापूरचं मच्छी मार्केट. येथे आदिवासी लोक गावठी मच्छी, नदीची मच्छी, तलावाची मच्छी घेऊन येथे येऊन विकतात. तर आज कोणकोणती मच्छी आहे, भाव कसे आहेत, हे आज बघूया आपण. मावशी, कशा आहेत या? हा, 500 रुपयाला चिंबोऱ्या. किती चिंबोऱ्या आहेत त्या? आठ चिंबोऱ्या आहेत. कुठल्या गावातून आणल्या त्या? तसंही होऊन काही कमी होतील का पैसे? 500च. मावशी, हे काय? हे काय?
मले.
मळे का? कसे मळे?
ते 200 रुपये.
200 रुपये पायली?
आशेर.
हा?
पायली नाही ती, आशेर आहे तो.
अच्छर आहे का? हे कितीला?
ते पायलीत चार बसतं.
हे अच्छर कितीला?
200 रुपये.
200 रुपयाला अच्छर. ओके. उभे कितीला वाटा?
50.
हा पण कसा शिजवायचा? आपण गरम पाण्यात टाकायचा का? आणि मग खवं फुटतात का आपोआप काढायला लागतात आपल्याला?
निघतात ना हे त्याचे. मग त्याच्यातलं काढायचं.
या खुब्यांच्यातून निघतो असा. भारी आहे. हे पण काय नदीत मिळतात का? खाली असतात ते.
हे रात्रीचे भेटत.
रात्रीच्या, दिवसा नाही भेटत. रात्री काय ते असे बाहेर निघतात? म्हणजे हे चालतात कसं काय चालतात ते?
चालतात ना ते.
पण त्याला पाय नाही, काय नाही.
मग हे कसं चालतात, तसं चालतात.
हा, हा, असं चालतंय का? असं चालतं. हे सगळा नवीन नवीन कारभार आहे सगळा. ही कोणती मच्छी आहे?
कोलंबी.
बारकी कोलंबी.
हा.
ही लाल पडते का नंतर?
हा, लाल पडते.
शिजवली का लाल होते ती? एकदम अशी लाल.
हा.
तीच ना?
तीच ती.
कशी आहे ती?
60 रुपये पाव.
60 रुपये पाव आहे का? द्या ना, 50 रुपयाला एक पाव द्या.
ती सुकले ती कोलंबीच आहे का ती? हीच आहे का ती?
हा, हीच ती.
ती लाल कोलंबी हीच ना? ही सुकली का अशी लाल होते, ना शिजवली का पण लाल होते. ही सुकवता पण येईल का आपल्याला?
मग.
उन्हात ठेवली का सुकल, मग खाता येते नंतर.
गरम अशी भाजायची ना, मग उन्हात ठेवायची.
म्हणजे भाजायची
हा.
का? भाजण्याच्या आधी तशीच ठेवली तर नाही होत का?
नाही, तशीच बरोबर चव नाही तिला.
तव्यावर भाजायची आणि मग उन्हात ठेवायची, मग लाल पडते, मग कधी पण खाऊ शकतो.
हा. उन्हात ठेवायची. मग.
मग एक काम कर ना, जास्त कर मग, अर्धा किलो दे.
आणलं ते.
ठेवता येते तर मग अर्धा किलो नेतो. हा,
मटणासारखीच लागते.
मटणासारखी लागते. आणि किती गरम पाणी करायला लागते हे?
जास्ती नाही गरम करायचं ते, थोडा वाफ लागला ना का लगेच निघतात त्या. उकडत लगेच ते.
आणि कसं मऊ असतं का? कसा मऊ मऊ असतं आतमध्ये, चिकट वगैरे असतंय?
हा. त्या धुवून घेतल्या का या बाई निघतात लगेच.
अरे यार, तसं आहे का?
ते या झाल्या का उकडल्या का ते कडक असं होत्यात.
हो का?
हा. उकडवल्या ना ते कडक होत्यात.
कडक होतात का? आता मऊ असतील, नंतर कडक होतात.
आता त्या जिवंत आहेत ना, म्हणून मऊ होत्यात.
बनवल्या का एकदम कडक.
उकडवल्या कडक होत्यात त्या. मटणाचा पीस कसा कडक होता.
सफेद सफेदच असतात का?
हा, सफेद असतात. सफेद असतात त्या, पण त्या बनवायला घेतल्या का मस्त होतात लाल. 40ला घ्या वाटा. खाल्ला तर परत याल घ्यायला.
असं आहे का?
मग.
दे चल एक वाटा 40 रुपयाला, चल मग.
चिचे.
हा, जिताड कोणता?
चिचे चिचे. चिच्याचा मासा आहे, वाईसारखा खायला लागतो, काटा नाही त्याला.
यो कुठल्या भातसा नदीचा आहे का?
बासमती.
कसा आहे तो पाव किलो?
150 रुपये.
हा, 300 रुपये पाव.
150 रुपये पाव. 150, 150.
150. हे काय आहेत? चिचे. हे कसे पाव?
120.
हे पण हे काय आहे?
हे पण चिचेच आहे, काले चिचे आहे, ते सफेद.
हे काळे चिचे आणि ते सफेद चिचे. मावशी, कुठले मासे ते?
पाट्या आहे, कटला आहे, वारीस आहे, तेलप्पा आहे, हलवा आहे, वाई आहे.
हलवा कुठे?
तो गोडे पाणीचा.
हा गोड्या पाण्याचा हलवा का? हा कसा आहे हलवा?
70 रुपये पाव.
म्हणजे 140 रुपये किलो.
280 रुपये किलो. 70 मी हा.
280 रुपये किलो. बरोबर, शोभा एकदम परफेक्ट आहे. <laughs>
चालत नाही गेले दादा.
आणि हे काय आहे?
800 रुपये किलो, 200 रुपये पाव.
ही गावठी वाय आहे का?
हा, नदीची.
नदीची. शाळेतनं दादा बरोबर कसं काही शोक करता येतो?
धंदा करता करता शिकलो.
बरोबर, व्हेरी गुड. नाही, ही कोणती मच्छी आहे? हा पाता आहे का? हा नदीचा, भातसा नदी. काळू नदीचा येत नाही का इकडे आपल्याकडे?
कोणता आहे तो? हा पण पातीच. हा कोणत्या नदीचा आहे? तलावाचा आहे. कसा आहे पात्या हा? 100 रुपये पाव. आज आपण चिंबोऱ्या आणलेल्या आहेत, खेकडे आणलेले आहेत आणि बारीक कोलंबी आणलेली आहे आणि शिंपले आणलेले आहेत. आता आपण ते ओपन करणार आहोत. हे आहेत शिंपले. याला शिंपले बोलतात. हे नदीच्या पाण्यामध्ये असतात आणि खोल पाण्यामधून शोधून हे आदिवासी लोक विकायला आणत असतात. त्यानंतर आपल्याला जी लाल कोलंबी असते ती आणलेली आहे. ही आहे लाल कोलंबी. ही कोलंबी छान तव्यावर भाजली की मग ती लाल होते आणि उन्हामध्ये ती सुकून ठेवता येते. साधारण 2-3 महिने छान ती राहते. आपण ती भाजी करून खाऊ शकतो. आणि आजचा मेन मेनू आहे चिंबोऱ्या. हे बघा, हे चिंबोऱ्या आहेत. त्या लगेच शिजवून आपल्याला खायच्या आहेत. त्याआधी आपल्याला त्या मोडाव्या लागणार आहेत. चिंबोऱ्या मोडायचा कसा हा आपण नंतर व्हिडिओ बनवू. तर श्रावण संपलेला आहे म्हणून एक आपल्याकडे आज चिंबोऱ्या, कोलंबी आणि शिंपले असे तीन प्रकार आज आपण बनवणार आहोत. ना, चिंबोऱ्या पळाल्या आहेत आपल्या आणि दोन चिंबोऱ्या आता गेलेल्या आहेत. पटकन आपण त्याला पकडूया आणि पुन्हा चिंबोऱ्यांच्या ही पण पळते. अरे, कुठे पळते? आता आपण मस्त छानपैकी हा चिंबोरीचा रस्सा पिणार आहोत.
वाह, अप्रतिम, खूप सुंदर. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहत रहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.